नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये सोयाबीन दिसणे शुभ असते की अशुभ. स्वप्नामध्ये सोयाबीनचे तेल दिसणे, सोयाबीनची वडी दिसणे, सोयाबीन खरेदी किंवा विक्री करताना दिसल्यास कोणते संकेत मिळतात, सोयाबीनची हिरवीगार बहरलेली शेती दिसल्यास कोणते संकेत मिळतात आणि स्वप्नामध्ये सोयाबीन खराब झालेला दिसणे याचा अर्थ काय होतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला अनेक प्रकारची स्वप्न नेहमी पडत असतात. स्वप्नामध्ये कधीकधी अशा गोष्टी दिसतात का त्या अनाकलनीय असतात. स्वप्नामध्ये दिसणाऱ्या गोष्टींना काहीतरी अर्थ असतो. स्वप्नामधून आपल्याला काही महत्त्वाचे संकेत मिळत असतात, त्याचा अर्थ आपल्याला लावता आला पाहिजे. अनेकांना स्वप्नामध्ये सोयाबीन, सोयाबीनचे तेल किंवा सोयाबीनची शेती स्वप्नामध्ये दिसत असते, त्याचा अर्थ काय होतो हे आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नामध्ये सोयाबीन दिसणे हे शुभ असते, परंतु सोयाबीन कोणत्या परिस्थितीमध्ये किंवा कोणत्या स्वरूपामध्ये दिसले यावरून त्याचा अर्थ लावता येतो. स्वप्नात सोयाबीन दिसल्यास आगामी काळात तुमची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे, तसेच जीवनात चांगले सकारात्मक बदल होतील असे संकेत असतात. तसेच घरात सुख समृद्धी येण्याचे सुद्धा संकेत असतात. स्वप्नामध्ये सोयाबीन खात आहात किंवा सोयाबीनची भाजी खात आहात असे दिसणे हे सुद्धा शुभ संकेत आहेत. तुम्हाला आरोग्याच्या दृष्टिकोनातून काही समस्या असतील किंवा पोटाच्या संबंधित काही आजार असतील तर ते कमी होण्याचे हे संकेत आहेत. तसेच तुमचे आरोग्य चांगले राहील असा अर्थ होतो. स्वप्नामध्ये तुम्ही सोयाबीनची पेरणी करत आहात असे दिसणे म्हणजे आगामी काळात घरामध्ये सुख समृद्धी वाढण्याचे संकेत आहेत. जीवनात नवीन घटना घडतील. तसेच स्वप्नामध्ये सोयाबीनचे हिरवेगार आणि बहरलेले शेत दिसणे हे सुद्धा अतिशय शुभ संकेत असतात. तुमची लवकरच भरभराट होईल. एखादी मोठी प्रॉपर्टी खरेदी कराल किंवा इन्व्हेस्टमेंट कराल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्ही सोयाबीनचे तेल पाहिले तर स्वप्नशास्त्रानुसार हे सुद्धा शुभ संकेत आहेत. तुमच्या कष्टाला, मेहनतीला फळ मिळेल, तुम्हाला मान सन्मान मिळेल, तसेच जीवनात प्रगती होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्ही सोयाबीनची भाजी बनवत आहात असे दिसणे हे शुभ स्वप्न आहे. येत्या काळात नवीन संधी उपलब्ध होतील. स्वप्नशास्त्रानुसार जीवनात परिवर्तन घडण्याचे किंवा एखादा उद्योग व्यवसाय सुरू करण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये सोयाबीनची वडी दिसणे म्हणजे छोट्या मोठ्या संधी उपलब्ध होतील. येत्या काळात काही चांगल्या बातम्या कानावर येतील. कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. स्वप्नामध्ये तुम्हाला सोयाबीनची पोती दिसणे किंवा सोयाबीनच्या राशी दिसल्या तर हे सुद्धा अतिशय शुभ स्वप्न असून लवकरच तुमची आर्थिक प्रगती होईल. तुमच्या उद्योग व्यवसायाची भरभराट होईल. तुमच्या आर्थिक अडचणी संपून जातील असे संकेत असतात.
स्वप्नामध्ये तुम्ही सोयाबीनची विक्री करत आहात याचा अर्थ तुमच्या अडचणी येत्या काळामध्ये संपतील. कठीण समस्या असतील किंवा काही अडथळे जर असतील तर ते दूर होतील. स्वप्नामध्ये तुम्ही सोयाबीनची खरेदी करत आहात हे मात्र अतिशय शुभ स्वप्न आहे. तुमची आर्थिक परिस्थिती भक्कम राहील, तसेच त्यामध्ये अजून भर पडेल. तुमच्या जीवनातील संघर्ष, ताणतणाव हे संपून जाईल आणि घरामध्ये सुखशांती लाभेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्ही शेतामध्ये सोयाबीन पिकावर औषध फवारणी करत आहात असे दिसणे हे अशुभ संकेत असतात. तुमचे उद्योग व्यवसायात नुकसान होणे किंवा भागीदारीतील व्यवसाय असल्यास धोका होण्याचे संकेत आहेत. अडचणीचा काळ असला तरी त्यातून तुम्ही बाहेर पडाल असा सुद्धा अर्थ होतो. स्वप्नामध्ये सोयाबीनचे पीक खराब झालेले आहे किंवा सोयाबीन खराब झालेल्या अवस्थेमध्ये दिसले तर हे मात्र अशुभ संकेत असतात. जीवनात अडचणी वाढणे, आर्थिक समस्या निर्माण होणे, घरात वादविवाद निर्माण होणे, तसेच आर्थिक स्थिती बिघडण्याचे, कर्ज वाढण्याचे हे संकेत असतात. त्यामुळे असे स्वप्न पडल्यास तातडीने सावध होऊन योग्य पर्याय निवडून आपले होऊ घातलेले नुकसान काही प्रमाणात टाळता येते. तर मंडळी, माणूस जे पाहतो, जसा विचार करतो अशा गोष्टी स्वप्नामध्ये दिसत असतात. काही स्वप्न हे गूढ असतात. स्वप्नांना अर्थ असतो. स्वप्नामुळे आपला स्वभाव आणि स्थिती याची जाणीव होते. स्वप्नांचा अर्थ जर आपल्याला लावता आला तर अनेक गोष्टींचा उलगडा होतो आणि त्याचा फायदासुद्धा करून घेता येतो. मंडळी, तुम्हालाही अशा प्रकारचे स्वप्न पडले असेल आणि काही अनुभव आले असतील तर ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.